नमस्कार मंडळी, मी Shreyas Kadam तुमचं स्वागत करतोय आजच्या minivlog मध्ये. मंडळी, आज आपण जातो आंगणेवाडीच्या जत्रे. आता पहिलाच ट्रॅफिक लागला ता म्हणजे आपल्या कट्ट्यावर. तर आता आपण येऊन पोहोचलो आंगणेवाडी रोडवर. तर आता तर काय पूर्णपणे जाईपर्यंत ट्रॅफिकच भेटणार होता. जसे मंदिराच्या जवळ येलो आणि ह्या बघा काय झाला, दहा मिनिटात तर आम्ही हयच अडकलो. आंगणेवाडीत जाणाऱ्या एसटींका मस्तपैकी भारी भारी सजावट केलेली होती. गाडी पार्किंग केलं आणि थोडं चलत चलत फायनली आपण येऊन पोहोचलो जत्रेमध्ये. नंतर आपण सगळी दुकानं बघत बघत गेलो पुढे. नंतर आपण येऊन भेटलो बंटी दादा, तो की आपल्याक सपोर्ट करता. दादाक भेटान तो खूप भारीच वाटला. मला तर तुमका आता थोडक्यात जत्रेची माहिती सांगतो. अंगणे नावाच्या एका माणसाची गाय रानातील एका विशिष्ट पाषाणावर पाना सोडत असे. एकदा रात्री देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि आपण तिकडे प्रकट झालोय हे गावच्या लोकांना सांगितलं. त्यापासून सगळेजण त्या मोकळ्या रानातील पाषाणाची पूजा करायला लागले. हा रानातल्या एका राईत हे पाषाण प्रकट झालं म्हणून या देवीला भराडी देवी असं नाव पडलं, अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. आणि ही देवी नवसाला पावते हे महाराष्ट्रभर पसरलं आणि लाखोंच्या ख्यातीत दरवर्षीप्रमाणे या जत्रेला गर्दी असते. मस्तपैकी सगळा फिरण झाला आणि आता आपण येऊन पोहोचलो आकाश पाळण्याकडे. जत्रेमध्ये बघण्यासारखे आणि दाखवण्यासारखे तर गोष्टी खूप होते, पण समजतच नव्हता की ह्या दाखव की त्या दाखव. त्यानंतर आपण देवीच्या लांबून पाया पडून घेतलं. त्यानंतर आपण खाजा आणि घेतलो आणि निघालो घराक जाऊ. म्हणजे आजच्या व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर लाईक आणि शेअर करा आणि फॉलो पण करा. Thanks for watching. Bye bye, take care.